नमस्ते मुलांनो. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग आयोजित लाईव्ह लेक्चर्स मध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मी श्री.संदेश धोंडू कदम, छबिलदास लल्लूभाई प्राथमिक शाळा दादर येथे शिक्षक या पदावर कार्यरत आहे. तर मुलांनो, आज आपला इंग्रजीचा तास आणि आपण आता आपल्या पाठाला सुरुवात करणार आहोत. मुलांनो, आपल्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकामध्ये अनेक शब्दांचा परिचय तुम्हाला झालेला आहे. काही कवितांचे तुम्ही खूप छान चांगल्या प्रकारे तालासुरात गायन करत आहात आणि कवितेच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला अनेक शब्दांचा परिचय झालेला आहे. पण आपल्या या पाठ्यपुस्तकामध्ये look, listen and say, odd man out किंवा let's know new words यासारखे लेसन हे पुन्हा पुन्हा आलेले आहेत. आणि या लेसनचा जर तुम्ही अभ्यास केला तर आपल्याला असं समजेल की या पाठातून म्हणजे look, listen and say, let's know new words, odd man out <clears throat> या पाठातून आपण काही विशिष्ट अक्षरांच्या गटांचा अभ्यास करतो आणि त्या अक्षराने दिलेल्या त्या अक्षरापासून सुरू होणाऱ्या शब्दांची तुम्हाला आता ओळख झालेली आहे. जसं आपण याआधी BCPT, त्यानंतर DFMN, AEIOU यासारख्या पाठामधून त्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या शब्दांचा तुम्हाला परिचय झालेला आहे. त्याचबरोबर या अक्षरांचा आवाज सुद्धा तुमच्या आता लक्षात आहे. मुलांनो, मागच्या पाठामध्ये आपण LHRS या हा पाठ आपण समजून घेतला. तुमच्या लक्षात असेल, त्यामध्ये काही नवीन शब्दांचा तुम्हाला परिचय झाला आणि त्याचबरोबर तुम्ही या पाठातील काही या सर्व अक्षरांचे ध्वनी काय आहेत, आवाज काय आहेत हे सुद्धा समजून घेतले. जसं बा कुणाच्या लक्षात आहे का बघा बरं, मी सांगतो ते पुन्हा ऐका. जसं the letters LHRS, letter L sound L, letter H sound H, letter R sound R, Letter S sound S. Correct? आणि याआधी सुद्धा मुलांना तुम्ही काही अक्षरांचे नाव आणि त्यांचा आवाज सुद्धा लक्षात ठेवलाय. जसं आपण BCPT म्हणजे तुम्हाला आता हे याचा सुद्धा आवाज लक्षात राहिला असेल तुमच्या. B, the letter B, but the sound of the letter B is B. Letter C, but the sound of the letter is K. Letter P and its sound is P. Letter T, sound T. Correct? So children, today we are going to learn a lesson, Look, Listen and Say. And in this lesson, we are going to learn the words that starts with letter Z, the word that starts with letter J, the words that starts with letter K and letter Q. And in this lesson, we also learn the name of the letters and the sound of the letters also. तर मुलांना, आजच्या आपण या पाठामध्ये सुद्धा काही अशा अक्षरांचा अभ्यास करणार आहोत, ते समजून घेणार आहोत, त्या अक्षराने सुरू होणाऱ्या शब्दांची ओळख करून घेणार आहोत आणि त्या अक्षरांचा आवाज सुद्धा आपण समजून घेणार आहोत. ठीक आहे मुलांनो, तर आपण आपल्या पाठाला सुरुवात करूया. Let's start our lesson. I will show you some pictures at first, children. Listen very carefully. सर्वांनी शांतपणे बसायचं आहे आणि लक्षपूर्वक ऐकायचं आहे. So children, we will start our lesson. Standard 1, subject English. Look, listen and say. So children, today we are going to learn the letters G, J, K and Q. तर मुलांनो, आपण आज G, J, K आणि Q या अक्षरांचा परिचय करून घेणार आहोत.
खरं म्हणजे आधीच तुम्हाला या अक्षरांची ओळख आहे आणि तुम्ही या अक्षराने सुरू झालेले शब्द सुद्धा अचूकपणे ओळखता. तर मुलांना पुन्हा आपण या सराव पाठामध्ये या अक्षराने सुरू झालेल्या शब्दांची ओळख करून घेऊ. And also we'll learn the sound of the letters, correct? So G J K Q या अक्षराने सुरू झालेल्या शब्दांची आपण ओळख करताना at first we'll see letter G and I will show you some picture from letter J. तर लेटर जे या अक्षराने सुरू होणाऱ्या काही शब्दांची आधी आपण ओळख करून घेऊ. So my question is, what is this? तुम्ही उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला हे या शब्दाची ओळख झाली असेल, या चित्राची पण ओळख झाली आहे मुलांना. This is a gate, correct? This is a gate. And the spelling of the gate is G A T, correct? Now see the next picture. See, G ने स्टार्ट होणार हा कोणता शब्द असेल? Can you guess? Yes, this is a girl. And see the next picture. What is this? Yes, this is a gold, correct? Gold, G O L D. तर मुलांनो, शब्द हे ज्यावेळेस शब्द तुम्ही वाचता त्यावेळेस त्या शब्दाचं स्पेलिंग काय आहे, त्या शब्दामध्ये कोणती अक्षर आहेत हे सुद्धा तुम्ही समजून घेतलं पाहिजे. Now see the next picture. This is a garden, correct? This is a garden and the word garden starts from letter G. कोणत्या अक्षराने सुरू झालाय हा शब्द पहा, जी अक्षराने सुरू झालाय, correct? And see, now we'll see the next letter J. Now see, what is this? This is correct, Prathamesh. This is a jar, correct? This is a jar and the spelling of the jar is J A R. Very good. Now you know this picture very well, children. Can you tell me? Yes, this is a joker. कोणत्या अक्षराने सुरू झाला पहा शब्द? जे अक्षराने सुरू झाला. And the spelling of the word J O K E R, correct? And see the next picture.
Its word also starts with letter J. Can you name this picture? Yes, this is a jeep. J double E P, jeep. And see the next picture. Here is a picture, and you know this picture. What is this? Yes, this is a jacket. काही मुलं छान उत्तर देतात. मुलांना तुमचं लिपसिंग आहे ना, ते मला सगळं समजतंय. तुमचं उत्तर खूप अचूक आहे आणि काही मुलं रेज हँड सुद्धा करतायत. खूप छान, तुम्हाला सगळ्या शब्दांची छान प्रकारे ओळख आहे. खूप आनंद झाला. Very good. This is a jacket and the word jacket starts with the letter J. Correct. And see the picture here. This is a king. Correct. And the king starts from the letter K. K I N G, king. हे कोणते शब्द आहेत? तर के या अक्षराने सुरू झालेले हे शब्द आहेत. आपण कोणते अक्षर पाहतो मुलांनो? तर जी, जे, के आणि क्यू. करेक्ट. आणि आता हे के या अक्षराने सुरू झालेले शब्द आहेत. K for king, K I N G. Now see the next picture. Can you tell me what is the name of this animal? Yes, this is a kangaroo. Correct. K A N G A R O O. This is a kangaroo. And what is this? Name this picture. Kitten. तर मुलांनो, तुम्हाला मराठीमध्ये तुम्ही शिकला असाल की यांच्या बाळांना काय म्हणतात, जसं वाघाचा बच्चा किंवा बछडा असतो, बरोबर? त्यानंतर सिंहाचा छावा असतो, बरोबर? शेळीचे करडू असते, मेंढीचे मेंढरू असते. तसं मांजराच्या पिल्लाला मांजराचं पिल्लू असतं आणि त्याला इंग्रजीमध्ये आपण काय म्हणतो? तर किटन असे म्हणतो. Correct. K I T T E N, kitten. Correct. See the next word and picture. What is this? Correct. This is a key. Huh? And see this picture. पतंग. पतंगाला इंग्रजीमध्ये कोणता शब्द आहे? काईट. बरोबर, बरोबर. काही मुलं एकदम अचूक सांगतायत, मला दिसतंय इथून. काही मुलं जी स्क्रीनवर आहेत. Very good. Kite म्हणजे पतंग. And the word kite starts from the letter K. Correct. It starts from letter K. And see And see this picture. मुलांनो, हे एक चिन्ह आहे. आपण तुम्हाला पूर्ण विरामाची ओळख झाली आणि आता हे याला म्हणतात प्रश्नचिन्ह. आणि प्रश्नचिन्हाला इंग्रजीमध्ये आपण काय म्हणतो? क्वेश्चन. करेक्ट, क्वेश्चन असं म्हणतो. So this is a question. Correct. And see, पहा, हे सगळे शब्द कोणत्या अक्षराने सुरू झालेले आहेत? तर क्यू या अक्षराने सुरू झालेत. And this is a queen. Correct. Q U E E N, Q U double E N, queen. Correct. Now see, this is a queue. रांगेला आपण मराठीमध्ये रांग म्हणजे मराठीमध्ये म्हणतो आणि इंग्रजीमध्ये रांगेला कोणता शब्द आहे? तर क्यू शब्द आहे. Q U E U E, queue. Now see children, आपण जी, जे, के आणि क्यू या अक्षरांनी सुरू होणाऱ्या शब्दांचा परिचय करून घेतला. यातले काही शब्द तुम्ही ओळखता, काही शब्द तुम्हाला नवीन असतील, पण या सगळ्या शब्दांची तुम्हाला ओळख आहे. तर पहा बरं, जी अक्षराने सुरू असणाऱ्या कोणते शब्द आपण पाहिले? G for garden. You try to read this words. G for gate, G for girl and G for gold. And the important thing is the letter G and its sound is G. हा जो जी अक्षर आहे, या अक्षराचं नाव जी आहे, पण याचा साऊंड काय आहे? तर ग. Remember. And the next letter J. आणि कोणते शब्द आपण पाहिले? Jeep, joker, jar and jacket. Correct. And the name of the letter is J, but the sound of the letter is J. J. Correct. J. Remember. And see the next letter we see K. Huh? We saw the letter K and the words that starts with the letter K. Which words? Kangaroo, key, kite, kitten, and key, king. So the letter is K, but the sound of the letter is K.
Sound of the letter is K, correct? And next letter Q. And we saw the words queen, Q and question. So children, the name of the letter is Q, but the sound of the letter is Q. Sound of the letter is Q. Listen carefully and remember this. Okay children. Now पहा मुलांना, आता या जसं आपण आता पाहिलं की अक्षराचं नाव आणि त्याचा साऊंड, जी या अक्षराचे नाव जी आणि त्याचा आवाज आहे ग. त्यानंतर पहा, जे अक्षराचं नाव जे आणि त्याचा आवाज आहे ज, साऊंड ज. क्यू या अक्षराचं नाव क्यू, पण त्याचा आवाज काय आहे? क्व आहे, क्व, correct. And last letter K या अक्षराचं नाव के आणि त्याचा आवाज आहे क, करेक्ट. तर मुलांना, आपण या पाठाच्या निमित्ताने जसं आपण तुम्ही शब्दांचा परिचय करून घेतला, तुम्ही चित्र पाहिले, चित्राचं नाव सांगितलं इंग्रजीमध्ये, खूप छान. पण या बरोबरच आपण या शब्दाचा सुरुवात कोणत्या अक्षराने झालेली आहे आणि त्याचा ध्वनी काय आहे, त्याचा साऊंड काय आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, करेक्ट. Now C मुलांना, आता आपण या पाठामध्ये काही ज्या प्रश्न आहेत त्या प्रश्न आपण काही सोडवूया. My first question is match the following. तुम्हाला आता प्रश्नांचा सुद्धा परिचय झालाय, त्याचा अर्थ तुम्हाला समजू लागलाय. मॅच the following म्हणजे काय, तर जोड्या लावा. पहा बरं, आपण कोणते शब्द आहेत ते बघूया. See which words are here. Jeep, first word jeep, then kite, then queen and gold, correct. आणि दुसऱ्या गटात काय कोणते शब्द पाहूया आपण? गोल्ड, क्वीन, जीप. तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा. And kite, correct. मग मॅच the following मध्ये काय असणार मुलांनो, तर या सारख्या अक्षरांच्या जोड्या असणार, बरोबर. सी जीप, कुठे जीप शब्द आहे पहा, आपण काय केलं, सारख्या अक्षरांची जोडी लावली. Then kite, kite कुठे आहे तिथे आपण ही जोडी लावली. Then queen, QUEEN, queen अक्षराची शब्दाची जोडी लावली. अँड गोल्ड, गोल्ड या शब्दाची जोडी लावली. तर मुलांना हा प्रश्न काय होता, मॅच the following. या पाठावर आधारित आपण काही प्रश्नांचा अभ्यास करतोय, ठीक आहे. Now see second question is Match the letters with the proper pictures. Match the letters with the proper pictures. पहा बरं, म्हणजे चित्र आणि अक्षर यांची आपण आता जोडी लावूया. चित्र पहा कोणतं आहे? First picture. First picture is Q, then second girl, then kite and then joker. पहा बरं, चित्र आणि अक्षरांच्या जोड्याला. Look at the pictures and the letters. See, the first picture is Q and its first letter is Q. So we'll match the letter <clears throat> with the proper picture, correct? Q and picture Q and letter Q, correct? Now see the next picture. This is a girl and the first letter of the girl is G, and we will match the letter with the proper picture, correct? Girl and G, picture and letter. And see, third picture is, see, this is a kite and the first letter of the kite is K. So we will match the correct picture. And the last picture is joker. आणि जोकर मधील पहिलं अक्षर कोणतं आहे? जे आहे, म्हणून आपण चित्र आणि अक्षर यांची जोडी लावली, करेक्ट? सो पहा बरं पुन्हा, Q Q, girl G, kite K and joker J. म्हणजे हा प्रश्न कोणता झाला? Match the letters with the proper pictures. चित्र आणि अक्षर यांच्या जोड्या लावा. ठीक आहे मुलांना. आता पहा मुलांना, आपण या आधी सुद्धा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ऑड मॅन आउट किंवा let's know new words किंवा Look listen and say या पाठातून आपण ज्या अक्षरांचा अभ्यास करतो ते समजून घेतो, त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या शब्दांचा परिचय होतो आणि या प्रश्नाचा सुद्धा आता परिचय झालाय. ऑड मॅन आउट म्हणजे काय आहे, तर गटात न बसणारा शब्द. हा, आता पाहूया आपण बरं कोणते शब्द आहेत. You try to read this word gate, then girl, then gold, then jar and पहा बरं याच्यामध्ये कोणता ऑड मॅन आउट आहे, कोणता शब्द गटात न बसणार आहे.
Jar. Correct, correct. काही मुलांचं लिपसिंग मला समजतं इथून. प्रथमेश खूप छान उत्तर देतोय. Gate, girl and gold and jar. So the odd man out is jar. See, gate, girl, gold, all these words starts from the letter G, but the word jar starts with the letter J. Correct? So jar is odd man out. म्हणून जार काय आहे तर odd man out आहे. Correct? Now see, jeep, jacket, joker, then kite and jacket. Now see children, jeep, joker and jacket. These words starts from the letter J, correct? And kite, the word kite starts with the letter K. That's why kite is different word. Kite काय आहे? वेगळा शब्द आहे, कारण काईटची सुरुवात कोणत्या अक्षराने झालेली आहे? के अक्षराने झाले आहे. आणि बाकीच्या शब्दांची सुरुवात कोणत्या अक्षराने झालेली आहे? तर जे अक्षराने झाले. So kite is odd man out. So we'll write kite here, odd man out, correct? And see next words, key, then kite, kitten and gate. See here, key, kite and kitten. These words starts from the letter yes, letter K, but the word gate starts with the letter G. So gate is different word and odd man out is gate. Correct. तर मुलांनो, या पाठामध्ये काही काही विद्यार्थी आपले हात वरती करतायत, त्यांना प्रश्न समजले, शब्दांचं वाचन सुद्धा ते करतायत. खूप छान मुलांनो, very good. Now see, <clears throat> queen, gold, question and queue. पहा बरं, क्वीन, क्वेश्चन अँड क्यू या शब्दांची सुरुवात कोणत्या अक्षराने झालेली आहे? तर क्यू या अक्षराने झालेली आहे. आणि गोल्ड या शब्दाची सुरुवात कोणत्या अक्षराने झालेली आहे? तर जी या अक्षराने झालेली आहे. करेक्ट. म्हणून गोल्ड काय आहे? हे ऑड मॅन आउट आहे, वेगळा शब्द आहे, तो गटात न बसणारा शब्द आहे. आपण त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतो? ऑड मॅन आउट असे म्हणतो. Correct. So here gold is odd man out. हा मुलांना, आता हे जसं तुम्ही लक्षात ठेवलं तसं तुम्ही त्या अक्षराचा साऊंड आहे तर त्या साऊंड वरून सुद्धा तुम्हाला हे ऑड मॅन आउट समजलं पाहिजे. म्हणजे पहा, पहिल्या या ओळीमध्ये गेट हा इथे साऊंड काय बघा, ग ग ग आणि इथे ज साऊंड आहे, म्हणजे जार म्हणून वेगळा. करेक्ट. Then पहा इथे ज ज ज आणि क, काईट मधला जो क आहे, काईटच्या मध्ये पहिला अक्षर के आहे, त्या साऊंड आहे क, म्हणून काईट हा ऑडमॅन आउट आहे, ऑडमॅन आउट आहे. तसं पहा इथे, इथं ग आहे, हे वेगळा ध्वनी आहे. त्यानंतर इथे जी आहे, हा वेगळा ध्वनी आहे, म्हणून गोल्ड ऑडमॅन आउट आहे. करेक्ट. तर मुलांना अशा प्रकारे तुम्ही अनेक मुलांनी हात वरती केले आहेत, मला छान समजले आहे मुलांना, खूप छान, व्हेरी गुड. सगळ्यांचं मी कौतुक करतो मुलांना. आणि अशा प्रकारे तुम्ही घरी सराव करायचा आहे आणि इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे. करेक्ट. तर मुलांनो, आज आपण Look, listen आणि अँड say या पाठामध्ये जी, जे, के आणि क्यू या अक्षरांची ओळख करून घेतली आणि त्याचबरोबर या अक्षराने सुरू झालेल्या शब्दांची ओळख करून घेतली. या शब्दांचं तुम्ही छान प्रकारे वाचन करत आहात आणि आपण जे प्रश्न या पाठाच्या निमित्ताने घेतले त्या प्रश्नाची सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे उत्तर दिली. तर मुलांनो, हे सगळे शब्द तुम्ही तुमच्या वहीत लिहा, त्याचं वाचन करा आणि तुम्ही सर्व मुलं आपल्या इंग्रजी विषयाचा अभ्यास अतिशय चांगल्या प्रकारे करत आहात. काही मुलं रेज हँड करून उत्तर सांगत होते, अनेक मुलांचे रेज हँड आले, तर मला खूप आनंद झाला. तुमचा अभ्यास खूपच चांगल्या प्रकारे तुमचे आई वडील करत आहेत. मी तुमच्या आई बाबांचे पुन्हा कौतुक करतो आणि तुम्हा मुलांची आता रजा घेतो. आपण इथे थांबू मुलांनो, आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय.